नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुढीपाडवा साजरा करण्यामागे कोणती कथा आहे, कोणत्या कारणामुळे आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो व गुढीपाडव्याचे महत्त्व व पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. गुढीपाडवा हा सण का साजरा करतात तर गुढीपाडव्याशी निगडीत आहेत या पौराणिक कथा. चला तर मग आपण जाणून घेऊयात त्या पौराणिक कथा कोणत्या आहेत. भारतीय संस्कृतीत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? सर्व काही दडलंय या कथेमध्ये रहस्य. तेव्हा या पौराणिक कथा सर्वांनाच माहीत असायला हव्यात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरुवात करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षास सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीची पूजन करून हिंदू वर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतात आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नववर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस होता आणि पुढे सतयुगाला सुरुवात झाली. म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. या दिवशी विश्वातील तेज, तत्व आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. मत्स्यरूपी विष्णूची कथा. भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा वध केला.
मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच शंखासूर नावाच्या सागरातून उत्पन्न झाला आणि सदैव सागरामध्ये वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागरात तळाशी दडी मारून बसला. मग देवदैवत ऋषीमुनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूला जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूने मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला, भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिता मी वेद पळवले, आपण माझा वध अवश्य करावा. शंखासूर म्हणाला, भगवान, आपण मला आपल्या डाव्या हातात धारण करावे, तसेच माझ्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वरदान द्या, असे मला वरदान द्या. भगवान विष्णूने तथास्तु असे म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखाला धारण केले आहे. तसेच असे सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने बालीचा वध करून त्याच्या छळापासून प्रजेला मुक्त केले. तो हा विजय उत्सव दिवस घरातून बालीचा आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी हे सूचक आहे.